जिल्ह्यातील गौशाळा पांजरपोळ प्राणी कल्याण संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. प्रत्येक जनावरांसाठी प्रत्येकी पन्नास रुपये अनुदान द्या, गौशाळा चालकांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. कुरेशी समाजानं जनावरांची खरेदी विक्री बंद केल्यानं लोक जनावरं गोशाळेत आणून घालत आहेत. कुरेशी समाजानं जनावरांची खरेदी विक्री बंद केल्यानं पशुपालक जनावरं गोशाळेत आणून घालत आहेत. त्यामुळे गोशाळांना गाईला ज्याप्रमाणे पन्नास रुपये अनुदान देण्यात येते त्याप्रमाणे प्रत्येक जनावरांसाठी पन्नास रुपये अनुदान देण्यात यावं अशी मागणी गोशाळा चालकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. सध्या अनेक ठिकाणी जनावरांना चारा पाणी नाही, त्यामुळे काही शेतकरी आणि पशुपालक जनावरं गोशाळेत आणून घालत आहेत. त्यांना चारा पाणी आणायचा कुठून असा सवाल देखील गोशाळा चालकांनी केला आहे. आज दिनांक चार रोजी सोमवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास जिल्ह्यातील गौशाळा एडब्ल्यूओ पांजरपोळ प्राणी कल्याण संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनात नमूद करण्यात आलंय की सध्या पशुधन खरेदी विक्री बाजार व्यापाऱ्यांनी संप पुकारल्यामुळे बाजार बंद असल्यानं गोशाळेत गोधन व इतर पशुधन दाखल होण्याचं प्रमाण वाढत असल्यानं सर्व पशुधनास सरसकट गाय, बैल, म्हैस यांना सरसकट पन्नास रुपये प्रति पशुधन इतकं अनुदान मिळावं. त्या बिल्ले तात्काळ उपलब्ध करून मिळावे. गौशाळेंना नियमित आवश्यक असणारे औषधं, लसीकरण, वेळोवेळी डॉक्टर सेवा उपलब्ध करून मिळावी. गोशाळेंना चारा खरेदीसाठी परिपोषण योजनेचे अनुदान लवकरात लवकर वितरित व्हावे. संस्कारी पडित जनींनी, गायरान जमीन, गाळ पेरे अशा पीडित सरकारी जमिनींनी चारा लागवडीस गुरे चरणास गौशाळेंना पांजरपोळ यांना प्रथम प्राधान्य देण्यात यावे, जेणेकरून गायरान विकास होऊन चारा टंचाई निर्माण होणार नसल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. यावेळी विविध गोशाळा चालक उपस्थित होते.
पण काय मागणी आपली?
आमचं निवेदन असं होतं की आम्ही Jalna जिल्ह्यामध्ये अठरा वीस गोशाळा ज्या आहेत त्या गोशाळांना गव्हर्नमेंट मार्फत पन्नास रुपये जनावरांप्रमाणे अनुदान मिळते, परंतु एवढं तुटपुंजे अनुदान आहे ते की त्यामध्ये फक्त ते गाईला मिळतंय. परंतु आता काय झालंय, या एक महिनाभरापासून जे कुरेशी समाज जो होता त्या समाजाने जनावर घेणं देणं विक्री करणं बंद केलेत. त्यामुळे काय व्हायलंय की आता गाय असू, म्हैस असू, बैल असू, या सर्व जनावर गोशाळेमध्ये लोक जनता आणून घालायली, तर तेवढं काही आमच्या गोशाळेवाल्याला पेलणारा विषय नाहीये. तर आमच्याकडे जो स्टॉक असतो चाऱ्याचा किंवा भुसाचा, काय जे असेल जनावराला खाद्य, ते असते जास्तीत जास्त महिना, दोन महिने, चार महिने, सहा महिने पुरण्यापुरतं. परंतु असे जर लोक जनावर आणून घालू लागले तर आमच्या त्यांनी त्यांना पोचणं शक्य नाही. म्हणून शासनाने या गोष्टीकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं आणि आता ह्या सर्व जनावरांना, गाय असो, म्हैस असो, बैल असो, जनावर बै गोहे असू, या सर्वांनाच जसं गाईला पन्नास रुपये रोजाचं अनुदान देतो तसं प्रत्येक जनावराला पन्नास रुपये रोजाला अनुदान जर दिलं तरच आम्ही या गोशाळा चालू शकतो, नाहीतर आमची गोशाळा चालवणं आवाक्याच्या बाहेरची गोष्ट आहे. कारण आपण या कुरेशी समाजाने पूर्णपणे बाजार बंद केले. बाजारामध्ये जरी कोणी शेतकऱ्याला जरी एकमेकाला बैल घ्यायचा असेल तरी बाजार बंद असल्यामुळे तो शेतकरी सुद्धा आमच्यापर्यंत येत नाही आणि मग आम्ही एवढे जनावर गोशाळेमध्ये ठेवणार कसे? या पद्धतीचं निवेदन आम्ही आता वरती जाऊन कलेक्टर साहेबाला दिले. या निवेदनाचा विचार केला जाईल. पा पांजरपोळ गोशाळा म्हणून जो ए डब्ल्यू फेडरेशन यांनाही आम्ही आता निवेदन देणार आहे. तसंच ते कृषी विभागाला पण हे निवेदन देणार आहे, पशुसंवर्धन विभागाला सुद्धा हे निवेदन देणार आहे. तर आमची एवढीच विनंती आहे की गाई तर वाचल्याच पाहिजे, जनावर तर वाचलेच पाहिजे, कारण वाचण्यासाठीच आम्ही गोशाळा उघडल्या. परंतु या गोशाळा जर कुठलंही अनुदान मिळालं नाही तर गोशाळा सांभाळणं शक्य होणार नाही आणि जनावरांची कत्तल झाल्याशिवाय राहणार नाही. तर कत्तल झाल्यापेक्षा जर असे उपाशी मारायची वेळ आली, शेतकरी काही आता जनावर सांभाळू शकत नाही, कारण शेतकऱ्याकडे कुठे जमिनीत बांध राहिला नाही, गायरान जमिनी सगळ्या काढलेल्या आहेत, गायरान जमिनी नाहीत, मग आता जनावर सांभाळायचे कसे? चाऱ्याचे भाव एवढे महाग झालेले आहे. म्हणून शासनाला आमची विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर यावर कुठला तरी एक निर्णय घ्यावा. एवढेच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. माझं नाव विठ्ठल शामराव खैरे, माजी सरपंच राणी उच्चेगाव, सावित्रीबाई फुले गोशाळा अध्यक्ष.